Wish you very happy birthday my sweet baby.
Thank you पप्पा.
बर कसं कसं काय काय झालं गिफ्टचं झालं नियोजन?
गिफ्टचं ते अं, तुम्हाला म्हटलं होतं ना की पल्लवी आणि मी जाणार आहे डिझाईन बघायला.
हो हो हो.
हां मग त्यानंतर.
काय करा व्यवस्थित सिलेक्शन करा आणि प्रॉपर मला इमेज वगैरे व्हॉट्सअपला पाठवून द्या म्हणजे तुला सिलेक्शन करायला सोपं पडेल.
हम्म.
आणि हो अं, कसं आहे की अं, जिकडे कुठे चाललाय प्रॉपर सेलिब्रेशन करा.
हम्म.
पौर्णिमा
हाय.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you. Happy birthday वहिनी. Thank you भाऊजी.
काय बाबा आज एका मुलीची मज्जा आहे.
कसली काय मज्जा? अजून हे आलेच नाहीत.
का आ- अगं काहीतरी स्पेशल सरप्राईज असेल.
सरप्राईज.
मग ती घेतली का चेन तू?
चेन अगं अं,
मला म्हटलीस माझ्यासोबत चल आणि बोलवलं पण नाही हा?
आपण तो विषय नंतर बोलूया का? मिस्टर सचिन इकडे काय करताय?
पौर्णिमा
आणि जायचंय ना आपल्याला?
कुठं?
तेच सरप्राईज. आणि केक कुठे आहे?
पौर्णिमा नाही आणला केक.
नाही आणलं म्हणजे
म्हणजे माझ्याकडे केक आणायला पैसे नव्हते.
तुमच्याकडे केक आणायला पैसे नव्हते. सध्या हजार रुपये पण नाहीये तुमच्या अकाउंटमध्ये. एरवी तर म्हणता की एवढं काम असतं, काम असतं, कामावर जायचं, मग ते कामाचे पैसे कुठे आहेत?
अहो भाऊंला बघितला का हो?
अरे भाऊ दुपारीच कुठेतरी बघ बाहेर गेले तरी.
म्हणजे गॅरेजवर नाही तोय?
नाही दुपारपासून नाही भाऊ आले.
माझा फोन पण लागा नाही.
अं, भाऊंना फोन लावून बघ की मग.
लावल्यात पण लागाना झाल्यात.
अरे देवा, मग आता मला नाही माहीत कुठे गेले भाऊ.
कुठे गेला अचानक काय माहीत.
काय लय टेन्शनमध्ये?
टेन्शनच आहे थोडं. बरं ऐका की पका शेट.
बोल की.
म्हणजे आता कसं बोलू पण अं, मला एक दोन हजार रुपयाची गरज आहे.
हाय.
झालं की काय बर्थडे सेलिब्रेशन?
बर्थडे सेलिब्रेशन काय अगं तेच डिस्कस करत होतो आम्ही बर्थडे कुठे करायचा नाही ग, आता का तुला माहिती ना ह्यां- तुला माहितीये का ह्यांनी आहेत ना खूप भारी अरेंजमेंट केली आहेत बर्थडे साठी.
मला वाटलं आम्हाला ठेवून केला की काय? बघ मी म्हटलं होतं की नाही उगाच सॅड राहिली दिवसभर.
हम्म भाऊजी बरं झालं तुम्ही फोन केलात ते.
आणि हा, असं कर तू आता नको माया मागं फिरूस जा एखादा श्रीमंत बघ.
प्लीज असं नका म्हणू.